तुका झालासे कळस. तुकाराम महाराजांनी आज तुकाराम बीजोत्सव आहे. सकाळधरणं आम्ही तुम्हास हा तिसरा व्हिडिओ देत आहोत व दो अजूनसुद्धा दोन व्हिडिओ आम्ही तुम्हाला अपलोड करणार आहोत. सध्या हे जे व्हिडिओ दुसरा व्हिडिओ टाकत आहोत आम्ही डॉक्टर शिंदे एस बी यांचा. टाईम मॅनेजमेंटमुळं ते मुलाखत देऊ शकत नाहीत व काही अपरिहार्य कारणामुळं त्यांनी आम्हाला मुलाखत अजून दिलेली नाही. असो, तर प्रत्यक्ष अनुभव पत्ता तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. तर आपण ज्या लोकांना अशा काही व्य व्याधी आहेत की कंटाळलेत, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक, नेचरोथेरपी सर्व प्रकारची ट्रीटमेंट करून जे लोक कंटाळलेले आहेत त्या लोकांनी आपण दापोली स्टेशनला फक्त दर गुरुवारी आणि दर शनिवारी, शनिवारी हे शंभर टक्केच असतात आणि गुरुवारी ऑकेजनली असतात. गुरुवारी आणि शनिवारी सकाळी साडेदहाला येतात. ते गुरुवारी सकाळी साडेदहाला आले, ओ पी डी जर त्यांनी चालू केली हॉस्पिटल तर ते शुक्रवारी रात्रीच्या म्हणजे शुक्रवारी गुरुवार संपल्यानंतर समजा जास्त पेशंट असले दीडशे दोनशे तर शुक्रवारची पहाट उगवते आणि साधारण सहा ते सात वाजेपर्यंत शुक्रवारी सकाळी त्यांचा दवाखाना चालूच असतो. राहिली बात शनिवारची. शनिवारी ती एकशे दहा टक्के असतात, पण शनिवारी लहान मुलांना ते जास्त प्रेफरन्स केला जातो. कारण कसं आहे, त्यांची सव्वा दहाला ते साधारणपणे ओ पी डी चालू करतात आणि ओ पी डीमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा लहान मुलांना तिथं तुम्हाला ट्रीटमेंट केली जातात. म्हणजे कुणाला फिट येणे, अपस्मार, पुन्हा मतिमंदत्व, काही लोकांचे लहान मुलांचे बरेच प्रॉब्लेम असतात. कुणाला लकवा मारलेला असतो, कुणाला फिटमुळे त्याचं डोकं चालत नाही. अशा मुलांचीसुद्धा तिथं ट्रीटमेंट केली आहेत. ए एमसारख्या हॉस्पिटलमध्ये ते ऑन गव्हर्मेंटच्या ह्याच्यात आहेत, सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये आहेत. तर आपण आपल्याकडं म्हणतात ना, जिथं पिकतं तिथं मोल नसतं. आम्ही शनिवारी जाऊन आलो होतो आणि राहिलो होतो कुठं, कोकण कृषी विद्यापीठ दापोलीमध्ये. त्या लोकांना विचारलं असे असे डॉक्टर आहेत, ते म्हटले आम्हाला माहितीच नाही. म्हणजे एक असं असतं की जिथं पिकतं तिथं त्याचं मातीचं मोल नसतं, पण गोव्यावरनं येतात लोक, पूर्ण भारत देशामधनं, म्हणजे महाराष्ट्रामधनं, गोव्यामधनं, बँगलोर, कर्नाटक इकडची लोकं जास्त करून इकडे येतात. तर आपल्याला जरी काही आपल्याला असे काही आजार असतात की समजून येत नाहीत. कॅन्सर कॅन्सरसुद्धा ते त्याच्यावरती सुद्धा ते ट्रीटमेंट करतात. कारण एक आर्मीचा डॉक्टर होता, आर्मीचा हॉस रिटायर पर्सन होता, त्याच्यावरती सुद्धा त्यांनी कॅन्सरची ट्रीटमेंट चालू केली आहे आणि तो जवळजवळ पंच्याण्णव टक्के बरा झालेला आहे. आणि ते मिलिटरीचं जे काय असतं तुमचं E S E C H S card, ते सुद्धा त्यांच्याकडं आता ते पॅनलला असणारच. त्याशिवाय तो मिलिटरीवाला बोलला की आमची बिलं वगैरे ह्यांची पास व्हायला लागली. असं काही लोकांना असाध्य आजार असतात, तर तुम्ही यांची जी हे डॉक्टर आहेत तिथं अवश्य जावं, पण जाण्या अगोदर दोनच प्रिकॉशन घ्या. एक तर तुम्हाला गुरुवारच्या ह्याला जायचं असलं शिक्षणला तर गु बुधवारी संध्याकाळी तिथं हा जो पत्ता आहे त्या पत्त्यावर तुम्ही जॉईंट व्हा. आणि दापोली स्टेशनपासनं S T stand S T स्टँडपासनं कोंडा साईडला म्हणजे तिकडं गेलं तर जास्तीत जास्त वॉकिंग डिस्टन्स दहा मिनटाचं आहे. तर त्यांनी ते खाली सगळी सुविधा आहे. मागल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला कॉमन बाथरूम आहे, वॉशरूम आहे आणि मस्तपैकी पंखे आहेत आणि लादी वगैरे मस्तपैकी चटया वगैरे ठेवलेल्या आहेत त्यांनी. आपण आपलं सगळं साहित्य पांघरायचं घेऊन तिथं अवश्य संध्याकाळीच बुधवारी आणि शुक्रवारी चार वाज प सहा वाजल्यापासून ते शटर ओपन करून ठेवतात गुरुवार आणि शनिवारच्या लोकांना पेशंटला राहण्यासाठी. असो, ज्यांना परवडत नाही ते लोक जवळच लॉजिंगची सोय आहे चांगली, पण तिथे त्यांनी सोय केलेली आहे. स्वतःच्या आईच्या इच्छेखातर त्यांनी हे सर्व केलेलं आहे. आपण म्हणतो की व्हॉट्सअपमध्ये ऐकतो की आम्ही असं केलं तसं केलं. व्हॉट्सअप लोकं फिरवतात की आई बाप ह्यांच्या इच्छेखातर काय काय करतात लोकं, पण ह्यांनी प्रत्यक्ष कृतीत दाखवलं आहे. तुम्हाला ह्यांची कधी टी व्ही, मोबाईल कुठेही ॲडव्हर्टाईज मिळत नाही. आम्ही एक सामाजिक कार्य करतात, ते एक महान कार्य आहे. आणि आज फक्त पेशंटला ते पाचशे रुपये फी चेकिंगची घेतात, चारशे ऐंशी रुपयेच घेतात. आज तुम्ही विचार करा, साध्या डॉक्टरकडे गेला तुम्ही कुठल्या बी एच एम एस, तर तो किती घेतो माहिती आहे ना? आपल्याला त्या पेशाबद्दल जास्त बोलायचं नाही, पण एक सामाजिक कार्य मोठं करतात. म्हणूनच सामाजिक मंथन ह्या यूट्यूब चॅनलवरती सदर व्हिडिओ आपण आम्ही टाकत आहोत. पेशंटच्या प्रतिक्रिया आम्ही देऊ शकत नाही, कारण कसं आहे, पेशंटला तेवढा वेळच नसतो, कारण तर टाईम शेड्यूल एवढं टाईट जातं न सांगणे. असो, आपण अवश्य असाध्य रोग असतील ते तिथं न्या, पेशंट बरे होतात. बऱ्याच लोकांचे अभिप्राय आहेत, ईमेलवरती येतात आणि आपणसुद्धा हो सामाजिक मंथन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असलं तर अवश्य सबस्क्राईब करा. आणि ईमेलबद्दल ईमेलमध्ये आपण जर पेशंट लोकांनीसुद्धा तिथं आमचे सबस्क्रायबर आहेत त्यांनीसुद्धा ईमेल I डीवरती अवश्य फीडबॅक द्यावा. हीच क्रिएटरतर्फे आणि तुकाराम महाराजच्या बीज बीजेनिमित्त आपल्याला सांगण्यात येत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आपण अवश्य भेट द्या आणि हो, चॅनल सबस्क्राईब केलं नसला तर पहिला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यामध्ये हे व्हाल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सामाजिक मंथन.